हॅलो फ्रेंड, जय महाराष्ट्र. सो आता आम्ही असा गेटअप केला आहे, आरतीचा अजून राहिला आहे करायचा. तर आता आम्ही चाललो आहे फोटोशूटसाठी. अजून आम्हाला तिकडे आवरायचं, तर आता आम्ही चाललो आहे होळकर वाड्यामध्ये. चला, सीन झाला, आमच्या गाडीचं पेट्रोल संपलं आणि आम्ही एका गल्लीतच फसलोय पंढरपूरच्या. सो आता आम्ही चालत चाललोय. चल चल पटकन. गाईस, आता आमच्या गाडीचं नेमकं पेट्रोल एका गल्लीत संपलं, नशीब इथं संपलं. सो आता तिकडे फोटो सेशनचं सगळं सेटअप रेडी आहे आणि आम्ही आता चाललो आहे पंढरपूरच्या गल्लीतून चालत. हो, मला ते शॉर्ट्स व्हिडिओ टाकू देत ना, देवाचा कळस मला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकायला येतं ना. हे छान वाटतात ना. गाईज, ॲक्च्युली आम्ही फोटो सेशन करायला आलो आहे पंढरपूरमध्ये आणि टायमिंग गेला, त्यामुळे ते वाड्यात जाता येत नाही आम्हाला फोटोशूटला. आणि कॉलेजचा आमचा गजूदा सापडला, ह्यानी मला ट्री करायला शिकवली आहे. हाय बोल गजूदा.
मला घे.
आरती, मग शूटिंग झालं. हे बघ, हा पंढरपूरचा टांग.
त्यातनं मी अनमॅरिड असल्यामुळे.
गजूदा भेटला कॉलेजचा आणि हा सगळ्यात लक्की माणूस आहे, कारण ह्याचं अजून लग्न नाही झालेलं. सुखी प्राणी.
भाई, मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
सुकून भरी जिंदगी. ए, रुसलाय का हा? चिल.
बरोबर.
सो अभी यहाँ पे चल रहा है रेजिन आर्ट.
रुपये तर.
अरे वा. तर या काकू आहेत आणि आम्ही आता काकूंबरोबर भेटायला आलो आणि नेमकं लाईट गेली ना फोटोशूटच्या वेळेला. सो बॅड लक. पण आरतीने माझी खूप छान केली आहे शूट. फायनली आम्ही आलो आता इकडे काकूंकडे आणि आता नेमकी लाईट गेली इकडे आणि पावसाचं पण वातावरण झालं आहे आणि आमचं फोटोशूट बहुतेक नाही होणार आहे, कारण लाईट गेली ना. स्टुडिओमध्ये आलो बट लाईट गेली. सो आता बघूयात उद्या परत.
मला माहित आहे कस्टमरला.
काय झालं?
अरे, पंढरपुरातला प्रॉब्लेम सांगितला तुला. पंढरपूर ही ग्रामीण सिटी आहे, ठीक आहे, पुणे मुंबई लेवलच्या सिटी नाही. त्यामुळे इथं जर लाईट गेली लगेच तुम्ही फोन केला हेला असं गोष्टी होत नाही.
हॅलो, ते खाली एक मुलगी आली बघा केक घ्यायला.
बस करा.
हा, डॉलचा खाली आहे बघा डॉल, तर ते डॉलचा गेलेला आणि चिकटपट्टी खाली घेऊन जावं लागल आणि खालच्या खाली द्यावं लागल.
तो ये है हमारे कॉलेज के गजूदा और अभी उन्होंने बहुत अच्छा बोल दिया है लाइट के बारे में.
मी सांगते तिला, येत आहे 5 मिनिटात.
सो आप देख सकते हैं.
फेसबुकवर मी पॉलिटिकलवर भरपूर बोलतो. पांडूला पण मध्ये झापलं चांगलं.
और ये
मेसेज टाकलं, बघितलं नाही का तू?
आपला जीव जातोय.
हा, तुला रागवलं, अरे रवी गाजवलं तर ती पिचत सोडत नाही.
अच्छा, ठीक आहे.
हा
हार्ट तो पिक्चरच्या हार्टमध्ये धनु असतो ना मग?
हा हा, त्या पिशाच्याला आपल्या मनामध्ये जागा द्यावी लागते, सॉफ्ट कॉर्नर द्यावा लागतो त्याला.
येस.
अरे, कहना क्या चाहते हो?
हा. आणि मग ते जातं निघून, मग ते निघून जातं.
तो सबसे इझी वाला. येस, सब लोग हंस रहे. तर आता चालली आहे कॅमेराची सेटिंग और खतरनाक कैमरे के साथ अब हमारा होने जा रहा है फोटोशूट.
कोण कोण आले? सगळे गेले? कोण कोण आले? कोण कोण आले?
सो आउटडोअर फोटोशूट कल होगा, बरोबर ना? तर आउटडोअर फोटोशूट आम्ही उद्या करतोय. आणि हे आहे आमचा खजिना आणि इकडे तास.
तिथं होतो मी तिथे राहणार दोघा तिघा.
इकडे फायनली गजुदाचं शूट सुरू आहे. इकडे आरती बसलेली आहे आणि आता इकडे रंगासर फोटोचं काय करता तुम्ही?
रंगा सर 9-10 नंतर रंग उधळतात.
काहीतरी करतात ते.
रंग 9-10 नंतर रंग ओसरतात.
सेटिंग चालू आहे म्हणून सांग.
भाऊ कदम 7 नंतर आणि रंगा सर
एडिटिंग.
सेटिंग.
9.
अच्छा, कॅमेऱ्याची सेटिंग सुरू आहे इकडे. आणि
भेटलाय ना.
अरे वास मारला कधी
तो ये है सारे हमारे कॉलेज के शैतान बच्चे.
होता.
एकदम माझं तेवढं चांगलं असेल असं वाटतं.
आणि गजुदा सगळ्यात सुखी प्राणी आहे लाईफमधला.
हा.
गजुदा, तुला दोन शब्द काय बोलायचे आहेत मांजूच्या लाईफवरती?
1 आणि 2.
अरे कहना क्या चाहते हो?
अजून काही बोलायचं तरी सांग.
3, 4.
अरे हा, गजुदा, अजून अजून काहीतरी बोलायचं का?
मस्त.
5, 6.
हे भगवान.
7, 8. राहिले साहिले 9, 10.
6 मारला की. हा, 10 शब्द बोललो मी.
येस, एंड स्पॉटलाइट बॉय भी उधर खड़ा है. सो अब चल रही है फोटोग्राफी.
आला चांगला.
थांब जरा, लाईट सेटिंग करू जरा.
काय चांगला येतच नाही माझा फोटो.
जोडी घेऊन ये रे, मग येते चांगलं.
हा.
येस, आता गजुदाला एक मुलगी बघण्यासाठी
मी ज्यांना त्यांना सांगतो लग्न काय झालं, म्हणलं बायको मेली.
इकडं लाईट कडे बघ.
अरे यार, असं का बोलतो गजुदा? तुझं लग्न होणार आहे, तू दुखी होऊ नकोस.
स्माईल.
मग ती मेली म्हणून सांगतो मी, त्यामुळे काही टेन्शन येत नाही.
अरे का विचारणार?
लाईट.
अरे कहना क्या चाहते हो?
आमचं पेट्रोल संपलं होतं, गजुदाने आणून दिलं आता. आणि आता हे पेट्रोल टाकायचं आहे गाडीमध्ये आणि घरला जायचं. घरला घरला ना.
धरलाच.
हे कोण हे हे मंगळवारला तर कायच नाही येणार राहिलं.
मैं आज आरती के पास हूँ. मग तो आई गो,
अगं घे की नीट एकटी हातात असं.
हा.
अरे नाही, माझं ऍक्च्युली फ्रॅक्चर.
हे हातात धर नीट, नाही डोळे मोठे कर असं.
हात काढ गजा.
अगं जड आहे, जड आहे ते.
गजुदा, पकड, पडेल ते.
नीट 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 धर की.
ए, लगा आली बघ येडे पोरगी.
ठीक आहे.
अरे मला इथे काहीतरी फ्रॅक्चर सारखं झालंय त्या दिवशी येताना.
सोड.
गजुदा, खूप वजन आहे.
इकडे बघ, इकडे बघ.
बघ की तिथं. हा.
हे घे.
कुछ भी यार, कुछ भी कर रहे हो तुम, कुछ भी कर रहे हो.
कुछ भी नाही.
ब्लॉगमध्ये टाकता येईल.
त्यांना हिला शोभत नाही ती.
हा, आम्हाला शोभते.
खरा मर्द खाली बसलाय.
हा.
मर्द पैलवान.
हे कसं घेऊ सांग, काय करू?
आता हे पुस्तक घे असं हातात घेऊन, पुस्तक असं घेऊन बस असं.
पहिल्यांदा व्यवस्थित शिस्तीत नाही.
अरे गेटअप काय गजुदा, तू बोलतोस काय? हे कॅमेरा ऑन केलं ना, हे सगळं
हा तरी सुद्धा चांगलं दिसत.
हम्म.
फनी शूट करा आरती, हे खूप
हा.
अगं तरी सुद्धा चांगलं दिसत.
हे पुढे असं गुडघ्यावर हात ठेव. अच्छा, पाय पाय टाकता येईल का बघ.
हे पुस्तक आहे का चांगलं तुझ्याकडे?
हां, ओके, गुडघ्यावर हात ठेव.
असं.
हां, थोडी
अगं ती 1940च्या काळातील वाटील पुस्तक हातात घेऊन बसली तर असाच मुली शाळेत जात होत्या त्यावेळेस, असा मेकअप करून शाळा शिकत होत्या त्यावेळेस.
तिकडनं शूट कर. हा. शूट कर दिला आहे ना, युट्यूबला टाकायचंय. हा.
सावित्रीबाई फुले,
सावित्रीबाई फुलेंच्या काळ आहे.
रमाबाई रानडे अशाच मेकअप होता आणि त्या शाळेत जात होत्या अशा ह्या
सावित्रीबाई फुलेंचा आभार माना, त्यांच्यामुळे तुम्ही शिकू शकला, नाही तर
शिकू शकला.
हो हो,
रामायणामध्ये काय
हे पण घ्या, हे पण
मानतोय आम्ही, मानतोय
हां
घ्या, हे पण
आम्ही,
नाही तर
घ्या.
मानतोय.
नाही.
होय.
आणि आज तेच उदो उदो करते असली माणसं त्यांचा.
हो.
इकडे बघ, इकडे बघ, उदो करते
<laughs> हो
होत होत कर.
आम्ही हिंदू, आम्ही हिंदू.
करत राहू आम्ही, काय आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
काही बोला.
हां
अरे तुमच्यावर राज्य केलं ह्या गोष्टीत तर काहीतरी बाळगा.
काही नाही राज्य केला.
मी या मताशी सहमत आहे रंगज, I agree.
मग
आरती चल ग आपला, आपण जाऊ आपल्या आपल्या घरी.
चला आपलं आपण जाऊ.
तुम्हाला शिकू दे.
कॅमेरा नीट पकडणं, माझं ब्लॉगिंग नीट नाही होणार, नीट पकडणं.
थांब
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
2 मिनिट, तुला पोजेस देतो मी.
अच्छा, आता तोपर्यंत बंद कर कॅमेरा बाबा.
हे कसं करायचं कर गं.
चालू आहे का पण?
गाठोड सर, पासपोर्ट चालू करायचं.
शंभो शंकरा मोठ माझी.
अगं चालूच नाही काय?
गजुदा आहे तसं आहे. गजुदा तू एवढा आवडशील ना आमच्या मुलांना, खरं सांगते अगदी.
हा लहान मुलांना मी आवडतो, आरतीच्या सगळ्या मुलांना मी आवडतो.
अर्धा.
तू ये ना आमच्याकडे.
आरतीचा भाऊ राम नाही का, त्यांच्या पण मुलांना मी आवडतो.
हा.
आणि तू एवढा म्हणजे जसं आहे तसं आहे गजुदा, तू चेंज होऊ नकोस. हा आहे ना
हा
हा.
गजुदा, तू कधी चेंज होऊ नकोस.
चेंज काय आता, फक्त काय करायचं चेंज आता?
हे काय झालं अगं? हे लॉगिन.
म्हणजे तुझा स्वभाव असा ठेव असं म्हणायचं मला.
हा स्वभाव कसा चेंज होईल? स्वभाव चेंज होत नसतो.
जसं बघ मी कशी वेडी आहे तसं,
बरंच तुला येडा करायचं.
म्हणजे तू वेडा नाही असं म्हणायचं नाही मला, तू जसं आहेस ना तसं राहा.
हा हा नाही असलं तर काय फरक पडायचा?
आता
करायला वापरतो हे परत.
ओके ओके ओके.
अरे हलकटा.
अरे नको ना काढू ना बिचारा, नाही बिचाराचं समाधान होईल.
हां, परत एकदा समोर पाय. मगाशी जी पोज दिली ती चेहरा इकडे कर. हां, चेहरा फक्त. हां, इकडे करत माझ्याकडे थोडं फिरो, थोडं फिरो, फिरो चेहरा.
असं फिरू.
हां, बस. स्माईल दे, स्माईल.
डोळे चमकतात माझे, लाल होतात.
समोर बघ, डोळे व्यवस्थित. हां,
तुम्ही दोघं एका फ्रेम मध्ये या ना थोडस. इकडे इकडे सारखा. हा.
थांब तसेच.
कप्यान तर ते काय व्हिडिओ करतो ना, असला भारी दिसतो त्या, जाम भारी दिसतो.
देखो.
हो, तसलं ना, आणि भारी भारी बोलतो बाबा काय काय.
हां, तशी हलू नकोस.
कोण?
हे बोट काढते.
गजूदा, त्या अँगल एक फोटो घे इकडून आमचा.
इथे माझ्या समोर.
ठीक आहे, दिखाओ. मला दाखव ना, मला दाखव ना, मला दाखव ना, दाखव ना.
बघ फोटो कसं तुझे फोटो काय चांगले आलेत का नाही?
कॉमेडी काढलेस मी.
ओयला, उमीचे कसले भारी आले, जबरदस्तच.
ए उमे, माझ्या मोबाईलमध्ये तुझे फोटो चांगले आले बघ.
थोडं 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 इंटेन्सिटी तेवढी जास्त करायची.
हे खूप
वाव, अमेझिंग.
खरंच.
आजीची साडी भारी वाटते रे माझ्या.
मॉडेल पण भारी आहे.
मेरी बुड्ढी की साडी बरी अच्छी लग रही
हा
हा.
है. हे असं काहीतरी करू काय बघ.
मॉडेल पण जुनंच आहे ते. हे एक दिवस येते ठीक आहे, रोज रोज नाही आहे.
हे बघ, इथे बघ,
हम्म.
किती समजदार आहे तो गजूदा.
इथे बघ. असं वाटतं असं.
समजदार. तुझ्यासारखे तू एकटी नाही बरं का, अजून तिघे चौघी माझ्या संपर्कात आहे, पण मी सगळ्यांशी टाळतो बोलायचं.
हा.
लास्ट वन, लास्ट वन. थांब तशीच. Ready, smile.
फक्त मी आणि आरती तेवढं आम्ही घरगुती जास्त गोष्टी विषयावर बोलतो.
बोलतो.
उत्पन्न कसं, खर्च भागवायचा,
लिपस्टिक अच्छी लग रही है, लिपस्टिक अच्छी लग रही है.
ईशाचं लग्न कसं आता हे करा.
चेहरा थोडं फिरव फिरव फिरव.
नवरा एकदम सॉफ्ट कॉर्नर आहे.
हा, बस ठीक.
माझी अशी रास आहे, मी कुठं पण बसू शकतो, कुठं पण
ऍडजस्ट होतो.
आता ही बोलते बघ.
कुठंही.
कशी देऊ पण?
होय होय, तू देश छान आहे बघ. देश मातीत घातलाय देश.
तुला 4 जून नंतर जेलमध्येच येते. हा देश मातीत घेतला. अभ्यास नाही, काय नाही, काय नाही, ह्याचं त्याचं ऐकायचं.
होय होय, तुझा लय अभ्यास आहे रे.
आरती, यांची सगळी फनी कॉमेडी शूट करा.
बेच दिया, बेच दिया, बेच दिया,
हे सगळ्या मेमरीज बघून एवढी हसणार आहे ना.
बेच दिया, बेच दिया, बेच दिया.
अरे विकला ते देश, ठेवलाय शिल्लक काय विकायचं.
हा ठीक आहे, देश 4 जून नंतर कळेल.
चेहरा थोडं. हा,
ताई पडली तुमची,
चेहरा फिरव.
तुमची ताई पडल्यात जमा आणि पडलीच आहे.
हा.
बघू की, बघू अजून 4 जून पर्यंत वाट बघ की.
तुझी ताई पडलेली मीच फोन करतो 12 वाजता.
अरे 4 जून पर्यंत वेळ आहे अजून आपल्याला.
तुम्ही कशाला दिलं मत?
कमळ.
कमळ. मी पण
कोणता आहे
हा येडे,
यस येस, कमळ कमळ कमळ.
लागलंय का खूप?
मी पण कमळ.
आपण बहीण भाऊ, मागच्या बहीण भाऊ आहेत आपण.
हा, आपण बहीण भाऊ.
हे काय काय, कोण ताई पडली, लागलंय का?
खरं.
हा ताईला ताई दारू पिऊन पडली मारल्यामुळं, आणि दारू पिली आणि नशीब पडली रडत रडत.
अरे नाही, ते इलेक्शनचं बोलतात ते.
मग तू ताई ताई काय बोलतोस?
ही ताईच आहे सगळ्या अर्ध्या जिल्ह्याची.
अच्छा, कोण? अच्छा, कोण ताई आहे का इथे?
तू दादा आहे, तू दादा आहे, तू दादा आहे की ना?
ह्यांची तर खूप मोठी जवळची ताई आहे. हा जा,
हा दादा.
आधी दादा नंतर मीच दादा आहे.
अरे झालं का?
अच्छा.
तू काढ फोटो.